नमस्कार मंडळी, सातारकर खवय्ये या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण सातारा स्पेशल सातारा कटवडा रेसिपी बघूया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी लागणारे साहित्य बघून घेऊया. कटवड्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया आपण. आता हे मी मटकी आणि ओला वाटाणा असं मीठ आणि हळद टाकून शिजवून घेतलेलं आहे. हा हे कटासाठी लागणारं सामान आहे. हे एक टोमॅटो आहे चिरून घेतलेला मोठा, हे किसलेलं खोबरं आहे, एवढा अद्रक आहे आणि हे लसूण, हे मोठे दोन कांदे आहे, हे हळद आहे, कढीपत्ता, मिरची पावडर आहे आणि हे मसाला आहे घरचा आणि गरम मसाला. हे कटाला लागण्याचं सामान आहे. इकडे इकडे आपण वाटण बनवायला कांदा भाजून घेऊया. हे मी कांदा टाकून घेत आहे. हा असा लालसर होईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा आहे. ह्यामध्ये आता बाकीचं टाकून घेऊया. हा लसूण आणि अद्रक, टोमॅटो, हे सगळं असं भाजून घ्यायचं आहे. हे भाजल्यानंतर आपण लास्टला खोबरं टाकायचं. खोबरं भाजलं की हा मसाला पूर्ण थंड झाल्यावरती बारीक करून घ्यायचा आहे. कोथिंबीर टाकून आता हे मसाला भाजलेला आहे, हा आपण थंड करून घेऊया. हा थंड होईपर्यंत आपण वड्याला जे साहित्य लागते ते बघून घेऊया. वड्यासाठी लागणारं साहित्य हे मी सहा बटाटे शिजवून साल काढून घेतलेली आहे आणि ह्याला मी पाच सहाशे हिरव्या मिरच्या, लसूण आणि हा एवढा आल्याचा तुकडा घेतलेला आहे. हे आपण बारीक करून घेऊया. इकडे वडं बनवतो बनवून घेऊया आपण. वडं बनवण्यासाठी मी तेल गरम करून घेते, त्यामध्ये मी मोहरी टाकून घेते. मोहरी तडतडली की आपण ते आलं, लसूण आणि मिरची बारीक केलेली ती टाकून घेऊया. यामध्ये कढीपत्ता टाकून घेऊया आपण. मसाला भाजलेला आहे, आपण यामध्ये हळद टाकून घेऊया. आणि हे मगाशी शिजवून घेतलेले बटाटे मी करून घेतलेले आहेत, ते मी टाकून घेते. चवीनुसार मीठ टाकते.
चवीनुसार मी मीठ टाकून घेते आणि परतून घेते. मग आपलं वड्याचं सारण तयार आहे. आता आपण कट बनवूया त्याचा. हे आपण कटासाठी आता कट बनवायला घेऊया. हे कटासाठी आपण एक टोप ठेवलेला आहे, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. कट बनवायचा बोलला तर तेल हे जास्तच लागतं, म्हणून मी जरा जास्त तेल टाकले. आता यामध्ये मी मोहरी टाकून घेते. आता मी कढीपत्ता टाकते आणि हे वाटण केलेलं आहे ना ते टाकून घेते मी. हे वाटण टाकून घेते मी. आता हा मसाला मस्त भाजून घेऊया आपण. सातारकडे प्रसिद्ध आहे कटवडा म्हणून, खायला खूप भारी लागतो. आता मसाला आपला मस्त भाजलेला आहे, तेल सुटले लागलेलं आहे त्याला. आता यामध्ये आपण मसाले टाकून घेऊया. हळद टाकते, ही लाल मिरची पावडर आहे कट येण्यासाठी, भारी असा तवंग आला याला. आणि हा घरचा मसाला आहे आणि हा गरम मसाला आहे. हे सगळं आपण हलवून घेऊया. आणि यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. मी इकडे पाणी गरम करून घेतलेलं आहे. गरम पाण्यामुळं कट मस्त असं येतो, म्हणून आपण गरमच पाणी टाकून घ्यायचं आहे. आता तिकडे बटाट्याची हे वड्याची भाजी बनवली, ती पण थंड झालेली आहे. त्याचे आपण आता वडे बनवून घेऊया. तर मसाले चांगले भाजलेले आहे. आता आपण हे शिजवलेली मटकी आणि वाटाणे टाकून घेऊया. वर जर जरा हे आता हे आपण शिजवलेले वाटाणे आणि मटकी टाकून घेऊया. ते पण जरा भाजून घेऊया मसाल्यासोबत. मग आपण यामध्ये गरम पाणी ओतूया. आता आपण ह्यामध्ये गरम पाणी टाकून घेऊया. आपल्याला पाहिजे तेवढा रस्सा ठेवायचा. बघू शकता आता आपण गरम पाणी ओतलंय तोपर्यंत एवढा कट आलेला आहे. अजून त्याला उकळी फुटल्यावर मस्त असा कट येतो. ह्याच्यावर नंतर आपण कोथिंबीर टाकूया. आता आपण मीठ टाकून घेऊया चवीनुसार.
आता ह्याला उकळी फुटून देऊया, तोपर्यंत आपण वडे तळून घेऊया. मस्त असं तर्री आलेली आहे. आता आता आपण वडे सोडून घेऊया. हे वड्यासाठी बनवलेलं बॅटर आहे. आता हे वडा सोडून घेऊया आपण.
हे थोडं कट करायला सांगितलं.
काय
हे चालूच आहे व्हिडिओ. कट करायला सांग काय थोडं इथं.
आपण असे वडे सोडून सगळे तयार झालेले आहे. हे वडे सोडले की आपण आता हे वडे मस्त असे भाजून घेऊया आपण. हे आपले वडे भाजलेले आहेत, आपण काढून. हे पहा, खाण्यासाठी रेडी आहे सातारा स्पेशल कटवडा रेसिपी. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या सातारा खवय्ये चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.